नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक आहे 20 ऑगस्ट 2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केट पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या उदंड अशा प्रतिसादाबद्दल मी आपले शिवशासन या यूट्यूब चॅनलच्या वतीने आभारी आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना अचूक कांद्याचे बाजारभाव समजायला मदत होईल. धन्यवाद.
310 11 रुपये भर निवडलं सुपर. 312 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 315 16 रुपये, 17 18 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये. मांडू माऊली शेठ. ओके, छान. असं कांदे पण चांगले, निवड पण चांगली. 100, 200, 200, 300, 300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 13 14 15, 315 16 17 18 रुपये, 318 रुपये, 20 रुपये, 321 रुपये, 22 रुपये, 325 रुपये करके 310 15 20 22 30, 330 कर के ओ 20 30, 230, 235, 300, 335 होते होते 335 रुपये, 40 रुपये कर डबल एन. 315 रुपये, 320 रुपये कर के मार्का. 12 15 20 कर के मार्का. 10 20 300, 310 कर 15 रुपये. 100 100 200 250 थोडा गोल 250 60 80 300 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 12 13, 315 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 325 रुपये वळू के ओ मार्का. 100 100 200 200 250 60 70 280 के एन.
80 कर.
100 180.
आपल्यासाठी चालले सगळे.
थोडा अजून एक 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये बिटे, 305 रुपये, 10 11 12 15 18 20 21 22 25 रुपये, 325 रुपये, 325 26 30 रुपये, 330 रुपये वाळू ठेव.
आमचे शप्प शेट असले ना आम्ही नाही.
200 200 300 5 6 8 10 11 12 13 15 315 16 20 कर के मार्का. 200 200 200 300 हा 330 बोलायचे बोला, फुल अँड फायनल करू यार करू.
याला काय झालं पण?
माऊली शेठ.
330 रुपये बीट झाली.
280, 300, 310, 20, 22. किती झाले? 322.
निवडायला बाय आहेत ना, तुम्ही काय चालले?
हे लाल आहे. 325. 100, 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210, 20, 50 रुपये. शेतकरी आहे ना? 280 रुपये, 280, 85 रुपये, 90 रुपये, 290. पडा गोल. आणि कोणाची? 290 रुपये, 95, 300 रुपये, 305, 6 रुपये, 8, 10, 11, 12, हा 15. बाळू ठेव.
315 रुपये झाले.
30, 40, डबल एन.
340 रुपये झाले.
50, 100, 100, 150 रुपये, 100 रुपये, 200 रुपये, 210, 20 रुपये. कोण रे बाबा? 220 रुपये, 21 रुपये, 22, 25, 230, 35, 40, 50, 60, 70, 280, 81, 291 रुपये, 301 रुपये, 11 रुपये, 311 के.
311 रुपये झाले.
320 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 345 रुपये, 310, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 330 रुपये, प्रशांत. 305 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 328 रुपये प्रशांत. 310, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 335 रुपये.
34 वकली.
330 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 340 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 345 एक दोन, 345 रुपये राजू, 320 रुपये विकास.
320 रुपये झाला.
एक एकच आहे. 330 रुपये का? 340 करा.
340 रुपये झाला.
330 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 355 रुपये कन्हैया.
41, 45,
355 रुपये झाला.
35 रुपये विनोद. 310 15 20 रुपये, 320 रुपये विकास.
335 रुपये झाला.
1 60 70 80 90 200 रुपये, 200 रुपये बीजी मार्क.
320 रुपये झाला.
बोला. 320 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 34 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 345 रुपये, 348 रुपये, 348 रुपये कन्हैया.
36.
348 रुपये झाला.
310 15 20 रुपये विकास. 250 रुपये बीजी मार्क. 215 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 331 रुपये पसंत.
331 रुपये झाला.
290 रुपये. 310 11 12 13 14 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 335 रुपये विनोद. 330 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 350 1 2, 351 रुपये, 351 रुपये कन्हैया. 290 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 10 11 12 13 14 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 27 28 रुपये, 29 रुपये, 330 1 2, 330 1 2, 330 रुपये प्रश्न. 1 60 70 80 90 200 रुपये, 10 15 20 रुपये बीजी मार्क. 220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये. घ्यायचा बदला.
बदला.
230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 250 रुपये बीजी मार्क.
बदला.
250, 300, 310, 12, 15, 20, 25, 30, 35, 340 रुपये व्ही मार्क.
11, 25, 36, 20,
200, 250, 60, 70, 80, 90, 300, 1, 2, 310, 12, 15, 20, 22, 25, 330 रुपये केली.
250, 70, 75, 1, 11, 21, 30.
250.
250, 60, 70, 90, 95, 300, 1, 2, 310, 12, 15, 320 रुपये केडी.
70, 90, 1, 11, केळी. 200,
200, 225, 250, 60, 70, 80, 90, 300, 1, 2, 310, 12, 15, 320 रुपये केडी.
60, 1, 11,
1,
200,
200, 225, 250,
घरगुती का कंपनी?
60,
चॅनल कोणता चॅनल?
60, 65, 70,
75,
शिवशासन.
75, 78, 200, 80,
शिवशासन.
90, 1, 11, 21, 330, केळी.
90, 95, 300, 1, 2, 310, 12, 15, 320, 22, 25, 330 रुपये केडी.
बस काढू नका बस.